बातमी आहे एसटी कर्मचाऱ्यांच्या संपासंदर्भात. एसटी कर्मचारी हे मंगळवारपासून संपावर गेलेले आहेत. आजचा दुसरा दिवस आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरू आहे, संप सुरू आहे. पगारवाढ मिळेपर्यंत कर्मचारी आपल्या आंदोलनावरती संपावर ठाम आहेत. तर सरकार आता खासगी चालक पाचारण करण्याच्या तयारीत आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा संप हा सुरू आहे, आंदोलन हे सुरू आहे, मात्र यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. काय आहेत एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्य सरकारी कर्मचारी प्रमाणे वेतन द्यावे, जुलै 2018 ते 2024 पर्यंतचा महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि वार्षिक वेतनवाढ लागू करणे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन हे पुण्यामध्ये आहेत. रोहन, आपण पाहतो एसटी कर्मचारी हे संपावर गेलेले आहेत, आता आक्रमक पाहायला मिळत आहेत. आता हा आजचा दुसरा दिवस आहे, पुणेकरांच्या काय प्रतिक्रिया समोर येत आहेत?
नीलम, अगदी संतप्त प्रतिक्रिया आहेत, कारण का ही संपूर्ण ST bus जी आहे ती महाराष्ट्राची जीवनवाहिनी मानली जाते आणि आपण आता स्वारगेट बस स्थानकावरती आहोत. हा नेहमीच गजबजलेला असणारा हा स्वारगेटचा परिसर काहीशा प्रमाणामध्ये सामसूम पडलेला पाहायला मिळतोय, कारण का जवळपास 40% अधिकच्या बसेस ज्या आहेत त्या सध्याच्या घडीला बंद असल्याची माहिती जी आहे, अधिकृत माहिती ती या संपूर्ण डेपोच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. केवळ 60% बसेस ज्या आहेत त्या धावतायत, पण त्या बाहेरून येणाऱ्या धावतायत. जे कर्मचारी स्वारगेट डेपोचे आहेत ते संपावरती, आंदोलनावरती, धरणे आंदोलनावरती पाहायला मिळतात, त्यामुळे ते कामावरती कालपासून आलेले नाहीयेत. जरी कोर्टाकडून हा संपूर्ण बंद जो आहे तो अनधिकृत ठरवला गेला असला तरी कर्मचारी मात्र त्यांच्या भूमिकेवरती सध्या ठाम असलेले पाहायला मिळतात आणि हे चित्र पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणामध्ये बस स्थानकाच्या परिसरामध्ये जी आहे ती अशा पद्धतीची गर्दी सध्या पाहायला मिळते. अनेक काळ जे आहेत ते हे सगळे नागरिक जे आहेत ते या ठिकाणी येऊन थांबलेले पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्याकडून या सगळ्याची जी आहे ती नाराजी देखील वेळोवेळी व्यक्त केली जाते. अनेकदा अनेक काळ जो आहे तो या सगळ्यांना थांबावं लागतं, काहींना लवकर देखील गाडी मिळते, परंतु संप म्हणलं की निश्चितचपणाने काही लोकांना, काही नागरिकांना जो आहे तो याचा फटका बसलेला पाहायला मिळतो. त्यामुळे आज जी मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांची बैठक होते त्या बैठकीतून नेमका या ST कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या बाबतीमध्ये काय तोडगा निघतो आणि ही जी जीवनवाहिनी आहे ती एकंदर सणासुदीच्या पार्श्वभूमीवरती व्यवस्थित धावते का, कारण का सणासुदीच्या काळामध्ये हे संपूर्ण आंदोलन नेहमी उभं राहताना पाहायला मिळतं, कारण का त्यांच्या मागण्या गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या आहेत, त्या अनेकदा त्यांनी व्यक्त देखील अशा प्रकारच्या भावना केलेल्या आहेत आणि गणेशोत्सवाच्या ऐन गणेशोत्सवाच्या काळामध्ये जे आहे ते त्यांनी आता हा आंदोलनाचा पवित्रा उगारलेला पाहायला मिळतो. त्यामुळे ही संपूर्ण
नक्कीच रोहन, आपण पाहतोय की गणेशोत्सव आहे आणि त्यासाठी आता कोकणवासी असतील, पुणेकर असतील, हे गणेशोत्सवासाठी आपल्या आपल्या गावी जात असतात, बाहेर निघत असतात. मात्र अशा वेळेस आता एसटी कर्मचाऱ्यांनी हा संप पुकारलेला आहे, तर काय वाटतं एकंदरीतच याचा फायदा कुठेतरी खासगी बस घेऊ शकतात का?
अगदी बरोबर आहे आणि ज्यावेळेस अशा प्रकारच्या बसेस बंद होतात त्यावेळेस खाजगी वेगवेगळे चालक जे आहेत, वेगवेगळ्या गाड्या ज्या आहेत त्यांचा धंदा जो आहे तो फोफावतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक लूट जी आहे ती नागरिकांची याच ठिकाणाहून सुरू होते. मागच्या वेळेस देखील असेच प्रकार अनेक पाहायला आलेले मिळाले होते, परंतु सध्या शासनाने जे आहे ते भाडेतत्वावरती किंवा करारावरती इतर चालक वाहक नेमण्याची, टेंडर पद्धतीने नेमण्याची प्रक्रिया जी आहे ती कदाचित सुरू केलेली पाहायला मिळते. कारण का यापूर्वी देखील मोठ्या प्रमाणामध्ये असे संप जे आहेत ते जवळपास 100-125 दिवस चालू राहिले होते. त्यावेळेस देखील अशा प्रकारे जे आहे ते खाजगी चालकांना जे आहे टेंडर पद्धतीने नेमणूक केलेली होती. त्यामुळे या लोकांची नेमणूक सध्या सरकार गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती आणि सणासुदीच्या पार्श्वभूमीवरती करू शकतात. कारण का जर तोडगाच निघाला नाही तर निश्चितचपणाने सरकारला पर्यायी मार्ग जो आहे तो अवलंबावा लागेल आणि त्यामुळे सरकार देखील या पद्धतीने प्रयत्न करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
नक्कीच नक्कीच रोहन, या संपूर्ण घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच, बैठकीकडे सुद्धा लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.